हाय मैत्रिणींनो, आपल्या SK aari designer या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण थ्रेडचा छल्ला कसा बनवायचा तर ते पाहणार आहोत. तर मी इथे आपण फ्रेंच नॉटला दोरा ओवून घेतला होता, तसा दोरा ओवून घेतलेला आहे. 12 पत्री दोरा आहे. तर बघा, मी इथे कपड्यातून वरती दोरा काढून घेतलेला आहे. तर बघा, मी इथे एका हातात दोरा पकडलेला आहे आणि दुसऱ्या हातात सुई पकडलेली आहे. तर फ्रेंच नॉटला आपण एकच तिडा मारत होतो सुईला. आता आपल्याला छल्ल्याला सुईला 2 तिडे दोऱ्याचे मारायचे आहेत. तर बघा, सुईला 2 तिडे मारून आपल्याला सुई खाली घालायची आहे आणि पूर्ण दोरा ओढून घ्यायचा आहे. तर बघा, मी इथे सुईवरती काढली, सुईला 2 तिडे मारले आणि आपल्या ज्या अंगठ्याच्या शेजारचे बोट असते ना, त्याने ते तिडे दाबून धरायचे आहेत सुई खाली घालूस तोपर्यंत. आणि पूर्ण दोरा ओढून घ्यायचा आहे खाली. बघा, आपला छल्ला मी नंतर सुईवरती काढली. आता बघा, लक्ष द्या नीट, सुईला 2 तिडे मारले आणि थोडं मध्ये अंतर सोडून मग सुई खाली घातली. तर आपल्याला मध्ये थोडं अंतर ठेवायचं आहे. आपण फ्रेंच नॉटला जिथून सुई काढली तिथेच खाली घालत होतो. तर आता आपल्याला छल्ला बनवताना डबल जे आपण सुई खाली घालतो तर ती थोडं अंतर मध्ये ठेवून मगच खाली घालायचे आहे. तर बघा, मी इथे नंतर सुई वरती काढली. तर आपण जो खाली सुई घालतो तर ती आपण ज्या दिशेला घालतो तर आपला छल्ल्याचा जो सर्कल असतो तर तो त्याच साईडला येतो. त्यामुळे आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. तर बघा, जास्त अवघड नाही आहे, सोपंच आहे, पण आपल्याला फ्रेंच नॉटपेक्षा जास्त प्रॅक्टिस करावी लागते. तर आपले जे दोरे आहेत तर ते कमी जास्त होऊ द्यायचे नाहीत, एक समान ठेवायचे आहेत.
तर बघा, सोपं आहे, काही अवघड नाही आहे. मी इथे आपण जो ब्लाऊजच्या हात शिलाईला सुई वापरतो तर ती सुई मी इथे घेतलेली आहे आणि आपल्याला 12 पदरी दोरा ओवून घ्यायचा आहे तिच्यामध्ये. तर बघा, आपल्याला छल्ल्याचं फ्लावर बनवणं पण सोपं आहे. आपण जो सुईवरती काढल्यानंतर ना तिडे मारून सुई खाली घालतो, तर जो सुई घालतो तर ती सुई फक्त बाहेरच्या साईडला घालत जायचं आहे आपल्याला फ्लावर बनवताना. तर बघा, फ्लावर बनवणं पण खूप सोपं आहे छल्ल्याचं. मैत्रिणींनो, मी सुईवरती काढली, तर बघा त्याला 2 तिडे मारले आणि सुई बाहेरच्या साईडला खाली घालायची आहे. आणि सुई खाली घातल्यानंतर तो एक्स्ट्राचा दोरा वरती राहतो, तर तो आपल्या एका बोटाने दाबून धरायचा आहे आणि खालचा दोरा पूर्ण खाली ओढून घ्यायचा आहे. तर बघा, तर मैत्रिणींनो, आतापर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करत जा, तर मी तुमच्या प्रत्येक कमेंटची उत्तरं देण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. तर बघा, तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मैत्रिणींनो. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.